तर इथे बघा, आज मी बनवलेलं आहे नाश्त्यासाठी उपीट. मस्त असं गरमागरम उपीट बनवलेलं आहे. इथे सगळेजण बसलेले आहेत खायला. इथे आमचा नाश्ता चालू आहे आणि जरा थोडासा तुम्हाला घरामध्ये थोडासा पसारा दिसत असेल तर सोफा कवर काढलेले आहे धुवायला. त्याचबरोबर समीक्षा थोडीशी आजारी आहे, त्यामुळे थोडासा पसारा दिसत असेल. तर आज सकाळी उठल्या उठल्या सोफा कवर, पडदे, एक्स्ट्राचे कपडे, पॅन्ट, शर्ट हे सगळं असं मी धुवून घेतलेलं आहे. सकाळी आंघोळीच्या अगोदर मी धुतलेलं होतं, आतापर्यंत ते बरंचसं असं सुकंसुद्धा आलेलं आहे. पुढे बघा, चांगलं असं मस्त उन्हाला ते वाळत टाकलेलं आहे.
हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा वार आहे शनिवार आणि टायमिंग आहे जवळपास आता 10 वाजत आले असतील. मला आज उठायलाच उशीर झाला आहे आणि सगळं आवरलं. त्यानंतर आज कपडे धुतलेले सकाळी सकाळीच, पडदे आणि सोफ्याचे कवर वगैरे रात्री भिजत टाकले होते, ते सकाळी उठून धुवून टाकले. आणि आता नाश्ता केलेला आहे. मुलांना सुट्टी आहे शनिवार. साहेब तर तुम्हाला माहिती आहे दुपारी 2 वाजता जातात. आणि नाश्ता केला आहे, मला हे घेतलेलं आहे, हे बघा, इथे बघा, आम्हाला जर झालेला आहे, जर उमटलेला आहे, जरा उष्णता वगैरे, ते पिंपल्स पण बघा बारीक बारीक आलेले आहेत. झोप न झाल्यामुळे का काय काय माहिती अशी हे असं झालेलं आहे बघा. थोडी तब्येत बरी नाही असं म्हणायला काही हरकत नाही, थोडी कणकणी अंगामध्ये आल्यासारखं झालं, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडे तुम्हाला एक दिवस येतात, एक दिवस येत नाही आहेत. तर असं मग आजचा दिवसभराचा ब्लॉग, रुटीन, रेसिपीज काय असेल ते मग शेअर करेन आणि व्हिडिओ मग कंटिन्यू पाहत राहा.
तर नाश्ता झालेला आहे, आता स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. समीक्षा बघा झोपलेली आहे. तिला रात्रभर जरा थोडासा ताप येत होता, तिला दवाखान्यात नेणार आहे पण संध्याकाळी. तर आता तिला आराम करायला सांगितलेला आहे, खाणं पिणं दिलेलं आहे आणि गोळी अजिबात दिलेली नाही आहे. म्हटलं जरासं रात्री आला होता, आज सकाळपासून ती बरी आहे. म्हणजे कसं लगेच आपल्याला ताप आला आणि आजारी पडलं लगेच पटकन असं दवाखान्यात नाही नेत मी, तरी बेसिक काही गोष्टी असतात किंवा घरी तिचा उपचार जो आहे ते मी करते, आराम करायला लावते आणि त्यानंतर मग बघू म्हटलं दवाखान्याची जर गरज भासलीच तर मग नेणार आहे दवाखान्यामध्ये. इकडे दादा बसलेला आहे अभ्यास करायला नाश्ता करून. इकडे मी आता ते भाज्या वगैरे ज्या काही काढलेल्या होत्या फ्रीजमधून त्या बघितल्या, थोड्या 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 सगळ्या राहिलेल्या आहेत, त्याच्यामुळे आत्ता भाजी काय बनवायची हा मी विचार करत होते. तोपर्यंत हे सोफा कवर सुकलेले होते. वारं इतकं सुटलेलं होतं की ते वाऱ्यानं खाली पडणार होते, म्हणजे पडलेच होते. आणि तारेमध्ये म्हणजे तारेवर वाळायला टाकलेले होते ना, मग तारेत अडकून वगैरे फाटायला नको, त्यामुळे मी पटकन असं घेऊन आलेले आहे. भाजीच्या पिशव्यातून पाठीमागे बघू शकता ठेवलेले आहे, तसंच ठेवलेलं आहे आणि हे पहिलं मी घेऊन आलेले आहे. तर आता सोफ्याचे डबल कवर नाही आहेत माझ्याकडे, त्यामुळे ना जसं हे काढलं की तसंच ते ठेवावं लागतं. त्यामुळे मग मी काय करते, रात्री याला भिजत टाकते आणि सकाळी उठल्या उठल्या धुवून टाकते. म्हणजे सकाळचं आपलं चहा नाश्ता पाणी होईपर्यंत ते सुकून जातं आहे. आताचं टायमिंग सांगते, 11 वाजलेले. 11 वाजेपर्यंत हे चांगलं सुकलेलं आहे. सोफा कवर हे चांगले मस्त आहेत आणि जाड देखील आहेत. हे 5 सोफा कवर आणि 5 पट्ट्या आहेत बघा. लोडला पाठीमागे आपण जे डोकं टेकवतो ना तिथं, म्हणजे हे 5 आणि हे 5 सोफा कवर 5 असे 10 त्याचे पार्ट होतात. आणि हे बादलीभर जर भिजत टाकले ना, एक बादलीभर होऊन जातात. आणि एक्स्ट्राचे पण पॅन्ट शर्ट सॉक्स वगैरे जे काही बाथरूममध्ये पडलेले कपडे तर तेही धुवून टाकले. सकाळी चांगले एक बकेटभर असे कपडे धुतलेलेच होते. दादा ते पाठीमागचे छोट्या पट्ट्या लावत आहे आणि मी उशांमध्ये ते कवर लावत आहे. तर बघू दुसरा कवर घ्यायचा विचार, मी तर घेतलेले होते पण ते साईज चुकीची होती. बघू आता नंतर आणखीन एकदा बघणार आहे. मला सापडेनाच, म्हणजे दुकानातच भेटले नाही आहेत ह्या साईजचे सोफा कवर आणि ऑनलाईनला पण बघितलं पण नाहीच भेटलेले. बघू मग असं शिवूनच घ्यावे लागते की काय, विश्वास म्हणजे मला तर वाटतं शिवूनच घ्यावे लागणार आहेत सोफा कवर. तर साहेब पण तसंच म्हटलं, आपण शिवूनच घेऊया कवर आणि गादीला पण कवर. तर बघू मग शिवायला टाकावं लागणार आहे. इकडे बघा, हे असं सोफाचे कवर धुवून मी लावून घेतलेले आहेत. पसारा थोडा आहे घरात ताईनो, पण असो. आता इकडे बघा, हे पण मी तोरण काढलेलं होतं धुवायला आणि ते पण आता लावून घेते. तेही चांगलं सुकलेलं आहे आणि हा पडदा देखील सुकलेला आहे, तर तोही लावून घेते. मध्ये इथं लावलेला आहे बघा किचनच्या आणि हॉलच्या मध्यभागी. तर आता माझं पण मी हळदी कुंकू ठेवणार आहे, त्यामुळे माझी ही तयारी चालू आहे. आता थोडीशी आवरावर मी घरातलं करत आहे. आमच्याकडे गावाला हळदी कुंकू वगैरे ठेवत नाही. संक्रांतीचा सणच आमच्याकडे एवढा मोठ्या प्रमाणात म्हणजे त्याला महत्त्व आहे आणि तो साजरी देखील करतात एवढ्या मोठ्या प्रमाणात. म्हणजे आमच्याकडे वौसा वगैरे घेतला जातो, त्याला पण बराचसा पैसा म्हणजे खर्च होतो. त्यामुळे ना नाही हळदी कुंकू वगैरे असं वाण देणे ते लुटायचं असलं काही नसतं. ज्याच्याकडे बघा वौसा वगैरे नसतो किंवा घरातच ते वौसाला ओवसतात आणि मग त्यांच्या भागात म्हणजे ज्या त्या भागाची पद्धत असेल बघा हळदी कुंकू ठेवायची. पण आता इकडे आपण बाहेर राहतो ना, मग त्यामुळे सगळ्या करता सुवासिनी, मग त्यामुळे मग आपणही करायचं, म्हणजे असं झालेलं आहे. त्या माझं तर तसं झालेलं आहे, दुसरे करतात म्हणून मी करत आहे किंवा आजपर्यंत मी ते करत आलेले आहे. जसं आम्ही आता इकडे पुण्यामध्ये राहतो तेव्हापासून आम्ही दोघीही जावा जावा करत आहोत. ते काय म्हणजे ह्या 2-3 वर्षात करतो असं नाही, गेली 10 वर्ष झालं आम्ही हळदी कुंकू करतो. मग ते पहिले छोट्या म्हणजे प्रमाणात होतं. आम्ही ज्यावेळेस भाड्याच्या रूममध्ये राहायचो ना त्यावेळेस तिथल्याच फक्त 4-5 बायका बोलून असं मग करायचो. पण आता आता आपलं घर झालेलं आहे, इथल्या सगळ्या आपल्या कॉलनीतल्या बायका आहेत, तर मग ते इतरही करतात. मग आता हे खूप मोठ्या प्रमाणात होतं आणि तेवढं ते आता.
सेलिब्रेट पण तेवढं असं मोठ्या प्रमाणात केलं जातं. तर म्हणून आता मीही करणार आहे, त्याची माझी तयारीही चालू आहे बघा. आता इकडे बघा भाज्या वगैरे घेतलेल्या आहेत चिरायला. तर एका ताईची कमेंट होती की ताई फरशी तुम्ही सकाळीच पुसत जा, ज्यावेळेस तुम्ही पारुसं काढता त्यावेळेसच फरशी पुसून घ्यायचा, म्हणजे तुम्हाला ते पारुशामध्येच फरशीमध्येच तुम्ही जेवण वगैरे करता तर ते बरोबर नाही आहे, तुम्हाला खूप छान फ्रेश वाटेल. तर मला ती कमेंट आवडली, त्यामुळे मग मी काय केलं, पडदे वगैरे लावून घेतले, सोफा कवर लावला आणि त्याबरोबर झाडू मारून फरशी पुसून घेतलेली आहे. आणि जे काही सिंकमध्ये चहा नाश्ता पाण्याचे भांडे होते ना ते सुद्धा मी घासून घेतलेले आहेत. आता मस्त फ्रेश झालेलं आहे, सगळं घर आवरलेलं आहे. आणि आता वाजलेले आहेत 12. आता 12 ते 1 साधारण 1:30 वाजेपर्यंत तरी स्वयंपाक होणारच आहे माझा. तर जसं की तुम्हाला मी म्हटलं, भाज्या थोड्या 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 शिल्लक राहिलेल्या आहेत, त्यामुळे 2 भाज्या मला बनवाव्या लागणार आहेत. साहेब जाणार आहेत कामाला, त्यांचा टिफिन आहे, त्याचबरोबर मुलं दिवसभर खाणारे आहेत, तर त्यामुळे 2 भाज्या मी बनवणार आहे आता सध्या तरी. आणि दोन्हीही भाज्या सेमच झालेल्या आहेत. कोबी चिरून घेतला, तर तुम्ही पाहिलं असेल. आता इकडे फोडणी घालते आहे, कांदा, आपला कोथिंबीर, तिखट, मीठ आणि लसूण अद्रकची पेस्ट आणि एक हिरवी मिरची पण टाकलेली आहे. आणि चिरून घेतलेला कोबी धुवून घेतला आणि त्यामध्ये आता टाकून ही भाजी मी बनवून घेत आहे. आणि आता कोथिंबीरसुद्धा बघा अशा पद्धतीने मी मोठे मोठी साईजने अशी कट करून तेलामध्ये टाकून दिलेली आहे. तर दुसरी भाजी बनवणार आहे फ्लावरची. फ्लावरसुद्धा एका साईडला काढून ठेवलेला आहे, तोही मला कट करायचा आहे आणि कट करून मला ते भाजी बनवायची आहे. इथं कोबी तुम्ही बघू शकता, दिसतोय एवढा, पण ती भाजी शिजून का नाही कमी होते आणि अगदीच फक्त घरी खाण्यापुरती झाली असती चौघांची, पण डब्यासाठी पुन्हा एक भाजी मला बनवावीच लागली असती. किंवा संध्याकाळीसुद्धा मग माझा स्वयंपाक वगैरे थोडासा उशिरा होतो ना, मला 8 वगैरे वाजतात, 8 8:30 तरी होतात मला. मग व्हिडिओ वगैरे रेकॉर्डिंग, एडिटिंग आणि मग ते यूट्यूब म्हणजे मोबाईलचं काम असतं ना, त्यामुळे मला संध्याकाळी स्वयंपाकालासुद्धा थोडासा उशीर होतो. मग मी सकाळचं जे दुपारचं म्हणजे दुपारी स्वयंपाक बनवते, मग ते दुपारचं जेवण थोडंसं मी शिल्लकच ठेवते, जसं की मुलांना भूक वगैरे लागली तर ते पटकन असं खायला देता येतं. ह्या दोन्ही भाज्या करून घेतल्या, जेवण वगैरे सगळ्यांनी वरचेवर केलं. आणि आता दादा झोपलेला आहे, समीक्षा देखील झोपलेली आहे. दादा दुपारचा आराम करतो जेवण वगैरे झाल्यानंतर, तो सकाळी लवकर उठतो ना, त्यामुळे मग दुपारी सुट्ट्या असली की आराम करतोच. मग शाळा असल्यावर त्याला दुपारचा आराम म्हणून नसतोच. मग सुट्ट्या असली की मी दुपारचं मुलांना थोडा वेळ तरी झोपायला सांगते किंवा ते झोपतातच, सांगायची गरजच पडत नाही आहे, ते ॲटोमॅटिकली जेवण करून दुपारचं थोडा वेळ आराम करतात. इकडे माझे चाललेले आहे आवरावर. आता झाडू वगैरे मारून घेतला, साहेब गेलेले आहेत कामाला आणि आता किचन काढलेला आहे आवरायला. आपलं किचन नीटनेटकं स्वच्छ क्लीन राहण्यासाठी महिन्यातून 1.5 महिन्यातून तरी साफ केलंच पाहिजे. तर माझं हे किचन बघा मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी आवरलं होतं. मार्गशीर्षचा 15 दिवस म्हणजे डिसेंबरमध्येच आवरलं होतं आणि 15 म्हणजे 10 ते 15 तारखेच्या आसपास मी आवरलं असेल. आणि आत्ता जानेवारी गेला आणि हा फेब्रुवारी आलेला आहे, म्हणजे जवळपास 1.5 महिना झाला बघा मी किचन आवरून. तर 1.5 महिन्यानंतर मी पुन्हा हे किचन आवरायला काढलेलं आहे. कारण की सांगते ताईनं पहिलंच कारण सांगितलं हळदी कुंकू ठेवणार आहे. बायका लगेच येतात सगळीकडे, म्हणजे डोकून पाहतातच, किचनमध्ये येणार, बाथरूम <laughs> उघड, फ्रीज उघड, भांडे कसे ठेवलेत, म्हणजे सगळीकडे म्हणजे येतात बघा. कोणी प्रत्येक वेळेस आपल्या घरी येत नाही आहे. वर्षातून एकदाच मला तर वाटतं आपण एकमेकांच्या घरी जातो, ते म्हणजे हळदी कुंकू संक्रांत म्हणजे या दिवशी. त्यामुळे इकडे तिकडे आपल्या बायकांचं लक्ष राहतच, त्यामुळे म्हटलं चला. आणि तसंही मी संक्रांतीला साफसफाई केलेली नव्हती आणि आता हळदी कुंकू असतं, त्यामुळे मग मी हळदी कुंकवाला साफसफाई करते. आता हे फक्त वरचेवर सगळे भांड्याचा रॅक पहिला रिकामा करून घेणार आहे. आणि रॅक रिकामे केलं म्हणजे कसं होतं, पेपर वगैरे झटकून ते झाडू मारून वगैरे ठेवता येतं. पेपर आता मध्येच मी नवीनच टाकलेले होते, त्यामुळे आता हे जे पेपर आहेत ना फक्त थोडेसे झटकून साईज चेंज करून तेच पेपर मी पुन्हा टाकणार आहे. तर फारसं काही किचन खराब झालेलं नव्हतं, पण तरीही म्हटलं थोडासा हात मारून घेतला तर आणखीन पहिल्यापेक्षा जास्त चांगलं दिसेल. कारण की आपण स्वयंपाक करताना डब्यांना हात लावतो, त्याचबरोबर फोडणी वगैरे घालतो ना, मग ती वाफ जी असते ना ती भांड्यावरती जाऊन बसते. मग त्याला कितीही पुसलं ना तर त्याचा तेलकटपणा आणि त्याच्यावर बारीक बारीक ठिपके दिसतात बघा. जर कोणी असं बारकाईने पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल घासलेले भांडे आणि न घासलेले भांडे किंवा पुसलेले भांडे कसे दिसतात. वाफेचं जे तेलकट वाफ आहे ना ती भांड्यावरती जाऊन बसते. आता आपल्याकडं एक्झॉस्ट फॅन नाही आहे किंवा चिमणी नाही आहे किचनमध्ये, त्यामुळे ती वाफ जी आहे उलटं खिडकीतून जर वारं वगैरे आलं ना तर सगळी भांड्यावरती जाऊन बसते किंवा भिंतीवरती वगैरे. मग ते भिंती भांडे काय होतात तेलकट मेनकट दिसतात. त्यामुळे बघा असं महिन्यातून 2 महिन्यातून हे किचन साफ करावंच लागतं. मी तर करते, त्यामुळे माझ्या घरात जाळं जळमट किंवा झुरळं तुम्हाला कुठेही काहीही दिसणार नाही आहे. सगळंच नेहमी क्लीन असतं, साफसफाई स्वच्छता असते. मला स्वच्छता खूप आवडते. त्या भांड्यांमध्ये माझा चेहरा दिसला पाहिजे इतपत मला आवडतं ताईंनो, खरं सांगते. तर हे फक्त काय झालेलं आहे धूळ वगैरे, आता पुढे बांधकाम वगैरे चालू झालेलं आहे, तुम्हाला मी दाखवलंच. तर त्या बांधकाम मग ते सिमेंट माल वगैरे खाली होतात, डस्ट वगैरे येतात, मालाच्या गाड्या येतात. मग ते खाली करताना ना त्याच्यावरचा धुरळा जे आहे ना तो पक्कन घरात येतो. एखाद्या वेळेस जर खिडकी उघडी वगैरे राहिली चुकून, मी तर शक्यतो सकाळी 10-11ला जी बंद करते ती संध्याकाळीच. आणि जर माझं किचनमध्ये काम चालू असेल तरच मग खिडकी उघडी राहते, पण ज्यावेळेस किचनमधलं काम संपतं तर ते बंदच करते. तरीही थोडीफार कुठून तरी धूळ येतेच बघा आतमध्ये. आता भांडे डबे जो काही किराणा वगैरे छोटा मोठा शिल्लक आपल्याकडे असतो तो एका पिशवीमध्ये काढून ठेवला, डबे रिकामे केले आणि आता ॲप्रन घालत आहे. हे गाऊनचं शिवलेले ॲप्रन आहेत माझ्याकडे 2, एक पिवळ्या रंगाचा आहे आणि एक ह्या रंगाचा आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे गाऊनचे ॲप्रन ना मला खूप भारी वाटतात. आता मी नवीन आता घेणार आहे, पण तोपर्यंत तरी हे गाऊनचेच मी शिवलेले वापरत आहे. गाऊनचे बघा असे पण जुने झाले की आपण टाकूनच देतो, त्यापेक्षा हे मी शिलाई मशीननी घरी शिवलेला ॲप्रॉन आहे ते मी घालत आहे. आता तुम्हाला विम लिक्विड दाखवलं. काल एका ताईचं हळदी कुंकू झालं तर त्यांनी ते विम लिक्विड दिलेलं होतं.
तर तेच मी आत्ता फोडलेलं आहे बघा. भांडे घासायला हे बरं पडतं. मी तर नेहमी विम लिक्विड वापरते. असं छोटे मोठे भांडे जे असतात ना ते पटकन घासायला येतात. साबण लावण्यापेक्षा विम लिक्विड मला बरी पडते. तर आता तेच फोडली आणि पटकन असे छोटे छोटे भांडे जे आहेत बघा, डबे का साखरेचा डबा, मसाल्याचा डबा, बेसनाचा डबा, हे सगळे रिकामे केलेले आहेत. आपले खडे मसाले असतील, त्याचबरोबर गोड पदार्थामध्ये टाकण्याचे मसाले असतील, तर ते असं एका डब्यामध्ये हे सगळं असं वेगवेगळं ठेवलं जातं. त्यामुळे पटकन सापडतं देखील. आणि ते डबे पण आपल्याला स्वयंपाक करताना बघा सारखे हात लावले जातात, त्याच्यामुळे तेलकट त्याच्यावर नाही म्हटलं तर थोडा तरी हात लागतोच. रोजच्या रुटीनमध्ये 2 जाळं भांडे घासून होतातच, पण ते जे भांड्याचे जाळं घासलं जातं ते मग ते आपलं स्वयंपाकाचं रोजचे भांडे असतात रेग्युलर ते असतात. आणि आज जे भांडे घासते ना ते ही फक्त रॅकवरचे जे एक्स्ट्राचे भांडे आहेत ना, जे मी वापरतच नाही आहे, रेग्युलर वापरायचे भांडे माझे वेगळे असतात. ग्लास ते 2-3 वर असतात, 2-3 नवीन आहेत ते बाजूलाच असतात. म्हणजे प्लेटासुद्धा अशा सगळ्या मी वापरत नाही आहे. तर रेग्युलर वापरायला वेगळे असतात आणि एक्स्ट्राचे वेगळे असतात. म्हणजे तिथंच पण वरती ठेवले जातात, जिथले तिथे व्यवस्थित ठेवले जातात. नवीन भांडे असतात बाजूला ठेवले जातात, कोणी आलं गेलं तर ते वापरते. म्हणजे तुम्हाला कळलं असेल ताईनं मला काय म्हणायचं आहे. ग्लाससुद्धा आणि तांबे आणि डिसा, पेले, फुलपात्रे वगैरे अशा पद्धतीचे जे भांडे आहेत ना ते एक्स्ट्राचे वेगवेगळे, म्हणजे त्याच लाईनला फक्त ते खालची लाईन असते ती नवीन असते आणि वरची लाईन असते ती रेग्युलरली वापरत असते. तर ते भांडे जे होते ना छोटे मोठे एक्स्ट्राचे, ते फक्त एक जाळं भरलेलं आहे बघा ताईंनो. तेवढंच एक जाळं पटकन असं घासून घेतलं आणि ते वाळायला ठेवून आलेलं आहे. डब्बेसुद्धा आता वरच्यावर मी घासते आणि इथं ठेवत आहे आणि इथं ठेवते बाजूलाच माझ्या खाली ठेवलेले आहेत आणि पटकन असं बाहेर मग मी वाळायला ठेवेन. आता खूप ऊन आहे, वारं पण आहे, त्यामुळे भांडे सुकण्याचं टेन्शन नाही आहे, पटकन भांडे सुकून जातात. हे घासेपर्यंत ते बाहेरचं जाळं जे ठेवलेलं आहे ते सुकलं, ते आणून भांडे आतमध्ये म्हणजे लावले पुसून, तोपर्यंत हे डबे सुकून गेलेले आहेत. त्यामुळे हे भांडे घासायला आणि रिकामे करायला किंवा असं पुसायला मला म्हणजे जास्त वेळ लागत नाही आहे किंवा ते काम मला आवडतं. मग जे काम आवडीचं असतं ते काम करायला भारी वाटतं. आता बघा सगळे भांडे घासून सुकायला ठेवलेले आहेत आणि इथलासुद्धा किचन ओटा थोडा थोडा आवरून घेतलेला आहे. टायमिंग बरंचसं झालेलं आहे, 5 वाजत आलेले आहेत. आणि आता हे रॅकसुद्धा मी स्वच्छ पुसून पेपर वगैरे झटकून घेतलेले आहेत. आणि आता हे पेपर जे आहेत ना, फक्त बघा तुम्ही बघू शकता त्याची घडी पलटलेली आहे, म्हणजे बाजू चेंज केलेली आहे. नवीनच पेपर आहेत, लगेच टाकून देण्याची गरज नाही आहे, इतपत आहेत, त्यामुळे मग मी तेच पेपर टाकलेले आहेत. नाहीतर मला सुद्धा पेपरसुद्धा ना तेच टाकायला अजिबात आवडत नाही. गेल्याच महिन्यात टाकलेले होते, त्यामुळे मी तेच ठेवलेले आहेत. आता पुढच्या महिन्यामध्ये हे पेपरसुद्धा मला नवीनच टाकावे लागणार आहेत किंवा मी टाकतेच. नवीन पेपर टाकले तर भांडे घासल्यासारखं स्वच्छ रॅक दिसतं. आपण बघा नेहमी म्हणतो ह्याच्या घरात गेल्यानंतर किती छान दिसतंय, किती भांडे छान ठेवले, चकाचक दिसतंय किंवा घरामध्ये किती पॉझिटिव्ह वाटतंय, किती एनर्जी म्हणजे थांबावंसं वाटतं ह्यांच्या घरामध्ये असं म्हणतो ना, तर तसंच आहे बघा ताईंनो. आपण जर आपल्या घरामध्ये स्वच्छता नीटनेटकेपणा ठेवला ना, महिन्यातून 2 महिन्यातून अशी साफसफाई केली ना तर आपलं घर नक्कीच नीटनेटकं, साफ, क्लीन आणि काम एक काम केलं ना लगेच दुसरं काम करू वाटतं. पण ज्यावेळेस तुम्ही जर बसला, मोबाईल घेऊन बसलेला असाल किंवा TV पाहत बसलेला असेल तर मग कोणतंही काम करू वाटत नाही. पण दुपारच्या वेळेमध्ये ना तुम्ही एक काम करायला घ्या, बघा दुसरं काम आपोआप आपल्याला करू वाटतं. तर तसंच आहे माझं. मी दुपारच्या वेळेमध्ये कधीही TV पाहत तर TV तर नसतोच, पण मोबाईल जर पाहत बसलं तर मग किती वेळ गेला हे समजत नाही. पण मोबाईलचं एडिटिंग, थंबनेल, मग रेकॉर्डिंग, व्हॉइस रेकॉर्डिंग असतं, मग हे एक गोष्टी असतात. आणि काम एक असतं, कुठं रेसिपी बनवणे, आपलं आता यूट्यूबचं काम आता मी आवडतं म्हणून ते एक करायला घेतलेलं आहे. त्यामुळे दिवस हा माझा बिझी जातोच आणि मग TV, mobile ह्या गोष्टी नाही येतच. आत्ताचं टायमिंग आहे 6 वाजलेले आहेत आणि 6 वाजता माझा चहा, मुलांना मी चहा बिस्किट वगैरे दिलं, मी सुद्धा चहा घेतला, थोडंसं फ्रेश झालेलं आहे, केस वगैरे विंचरले आणि सायंकाळचा घरातला झाडू मारला, पार्किंग झाडू मारून घेतलं आणि मुलांना चहा बिस्किट देऊन ते फ्रेश होऊन बाहेर खेळायला गेलेले आहेत. समीक्षाला मी संध्याकाळी थोडीशी अर्धी गोळी दिलेली होती तापाची, त्यामुळे ती थोडीशी फ्रेश झालेली आहे. ती थोडीशी बाहेर खेळायला गेलेली आहे. तोपर्यंत आता ही मी भांडे आहेत ना धुतलेले ते पुसून लावत आहे. तांब्याचे पितळेचे जे काही हे देवाचे भांडे होते ना ते सुद्धा मी घासून घेतले पितांबरीनं आणि ते लावलेले आहेत. इथं बघू शकता आता फायनली हा लुक. तर एवढंच हे किचन म्हणजे आपलं भांड्याचं रॅक मी आज धुवून घासून पुसून घेतलेलं आहे. आणि ही संत्री, मी संत्री फळं ठेवलेले आहेत किचन ओट्यावर, ह्या भरण्या आहेत तिखट मिठाच्या, इकडे मिक्सर आणि वरती तर कप आणि काचेचे ग्लास आहेत. तर अशा पद्धतीने हे एवढं किचन मी आज आवरून घेतलेलं आहे. तर हा व्हिडिओ आहे ताईंनो आदल्या दिवशीचा. तर एका ताईचा आमच्या कॉलनीतले हळदी कुंकू होतं, तिकडे आलेले होतो. तर तिथे आल्यानंतर बघा यांनी ताईने किती छान अशी सुंदर खणाची रांगोळी, आता ह्या रांगोळीला मी खण रांगोळीच म्हणते, मला तर काय माहिती नाही आहे काय म्हणतात. इकडे आता जेवढ्या ताई बसलेल्या आहेत तुम्ही बघू शकता. आणि हो, ह्या आमच्या कॉलनीतल्या सगळ्या ताई आहेत. आता एखाद्या ताईचा व्हिडिओ राहिलेला आहे घ्यायचा, एखाद्या ताईचा नाही घेतलेला तर किंवा घेतलेला आहे. तर ताईंनो रागाला जाऊ नका कुणाचा राहिला आहे त्यांनी, कारण की तुम्ही बघताय मला यूट्यूब माझं काम रेसिपीज आणि त्यामुळे ना घरातल्याच कामाने इतकं बोर होऊन जातं. आणि मग तुमचे व्हिडिओ घ्यायचं म्हटलं की मला थोडंसं लवकर आवरून घरातून बाहेर पडावं लागतं. आणि आता इथे आल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे आपण अचानक हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर कुंभारताईंचा हा व्हिडिओ आहे. या कुंभारताईंना तुम्ही पाहिलं असेल याच्या आधी एका व्हिडिओमध्ये. तर नेक्स्ट वर्षी आता आपलं हे यूट्यूब चॅनल असंच चालू राहणार आहे, रुटीन असंच चालू राहणार आहे. ज्याचं कोणाचे व्हिडिओ राहिलेले आहेत त्यांना मी पुढच्या वर्षी आपण अगदी व्यवस्थित छान असे व्हिडिओ घेऊयात. वेळ गेलेली असली तरी आपण पुढच्या वर्षी तरी हळदी कुंकू ठेवतोच ना. तर ज्याचं कुणाचं राहिलेलं आहे त्या ताईंचं मी आपण पुढच्या वर्षी छान असे व्हिडिओ घेऊयात. तर आमच्या कॉलनीतल्या ताईंना एवढंच सांगणं आहे का की तुम्ही कोणीही रागाला जाऊ नका, नेक्स्ट वर्षी असंच छान छान आपण व्हिडिओ घेऊयात. कारण की ताईंनो मला समजून घ्या, मलासुद्धा यूट्यूब चॅनल म्हणजे चालवायचं आहे, रुटीन रेसिपीज वगैरे शेअर करायचे असतात. आणि मग संध्याकाळपर्यंत माझा अवतारच होऊन जातो, खूप दमून कंटाळून जाते आणि सगळ्यांचे कार्यक्रम अटेंड करायचे असतात त्यामुळे. तर सो आणि माझ्या ह्या यूट्यूब फॅमिलीच्या ज्या ताई आहेत त्यांना पण असं छान छान नवनवीन ताईंचे व्हिडिओ, नवनवीन ताईंचे घरं आणि ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर चला मग, ह्या कुंभार ताई आहेत ताईंनो. तर चला मग आजच्या व्हिडिओचा करते इथेच एंड.